हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे नवरात्राची तिसरी माळ आणि आज आमच्या गावची यात्रा असते, म्हणजे बु- बुऱ्हाणनगर देवीची यात्रा असते. आणि आज अ, बुऱ्हाणनगरच्या अ, मंदिरातून पलंग निघतो देवीसाठी आणि तो नंतर तुळजापूरमध्ये जा जाऊन पोहोचतो. बरेचसे मध्ये गावं वगैरे घेतात आणि त्याचा खूप मोठा सोहळा असतो प्रत्येक गावागावांमध्ये, ज्या ज्या गावी गावी ते पलंग जातो, पलंग पालखी, तर त्याचा खूप मोठा सोहळा केला जातो. तर अ, मग अ, ते आज इथून निघणार आहे. तर इथं पण भरपूर मोठी यात्रा आहे. मी मागच्या वर्षीच्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला तुमच्यासोबत शेअर केलेलीच आहे, पण आता यावर्षी तर मी काही जाणार नाही, कारण घरात बाळ वगैरे आहे आणि अम, सोबत पण मला जायला कोणी नाही आणि तेवढा टाईम पण नाही आहे. तर मग मी कालच दर्शन घेऊन आले, की जसं की मी तुम्हाला काल तुमच्यासोबत कालच्या व्हिडिओमध्ये शेअर केलंच आहे. आणि जर तुम्हाला डिटेल याच्यावरती माहिती पाहिजे असेल तर तुम्ही गुगल करू शकता किंवा माझ्या मागच्या वर्षीचे व्हिडिओज आहेत त्यामध्ये तुम्ही पाहू शकता. तर ती आज हे असते, तर भरपूर गर्दी आहे रस्त्याने वगैरे सगळीकडं भरपूर गर्दी आहे, कारण तिसऱ्या माळेची मेन हे असते इथे अ, यात्रा आणि सातव्या माळेला अ, केडगावला असते. तर अ, चला आता अ, यात्रा आहे आणि आज ना माझं सगळं झालं आहे, माळ पाणी आरती वगैरे, पण Naivedya आज खिरीचा होता ना, तर अ, नेमकं श्रद्धा बाहेर गेलती आणि अ, बाळ घरीच होतं. मग मी बाळाजवळच थांबले, भर दोन तास लागले त्यांना, बँकेतलं काम होतं थोडंसं करायचं, तर मग अ, दोन तास माझे तिथं जरा वेस्ट गेले. तर अ, म्हटलं आता अगोदर ना देवीचा Naivedya बनवावा आणि मग अ, पुढं अजून स्वयंपाक वगैरे करायचा आहे बाकीच्यांचा, तर तो करावा. आणि Naivedya खिरीचा आहे, तर मी म्हटलं तांदळाची शेवयाची Kheer करण्यापेक्षा मग भगरचीच Kheer करावी, म्हणजे मला पण अं, ह्याला होईल, अं, फराळ करायला, म्हणजे खाता येईल मला पण आणि देवीला पण होईल आणि सगळेच खाऊ शकतील. उपवासाचा असल्यावर सगळे खाऊ शकतात, पण बिना उपवासाचा असल्या बाकी सगळे खाऊ शकतात, पण मी नाही खाऊ शकत, म्हणून म्हटलं भगरची करावी Kheer. तर चला आता मी खीरची रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर करते आणि Kheer बनवून घेते अगोदर, कारण Naivedya दाखवायचा आहे.
तर आता या ठिकाणी ना मी कढई काढूनच घेतली होती खिरीसाठी आणि तुम्हाला तर माहितीच आहे की मी फराळाच्या अगोदर सगळं क्लीन वगैरे करून घेत असते आणि मगच तिथं फराळाचं काही बनवत असते. तर मी आता सगळं क्लीन वगैरे केलेलं होतं, गॅस ओटा ते गॅस वगैरे, आणि त्यानंतर मग मी Kheer बनवायला घेतली. तर सगळ्यात अगोदर मी छोटी कढई घेतली आपली स्टीलची आणि त्यात त्यामध्ये तूप टाकून घेते, कारण तुपातच Kheer बनवायची आहे. आणि सिम्पल रेसिपी आहे, खूप जास्त काही ताण तामझाम असं नाही, खूप जास्त असं नाही काही करायची गरज. सिम्पल आपलं तूप टाकलं आहे, तूप छान हे झालं ना, भाज म्हणजे काय म्हणतात, गरम झालं ना मग तुपात भगर टाकून घेते. तर कुणी कुणी ही भगर भिजवून ती मिक्सरमध्ये काढून तशी पण करू शकता Kheer, पण मी मला तर असं सोपं जातं. भगर तुपात भाजायची आणि भगर छान भाजल्या गेल्यानंतर ड्रायफ्रूट्स वगैरे टाकायचे आणि मग नंतर ते शिजवून घ्यायचं असं पाण्यात. आणि हे असं सोपं जातं मला तरी. तर मी इथं भगर टाकून घेतली आहे आणि त्यानंतर मी आता इथं बदाम घेतलेत. काजू तर संपलेले आहेत माझ्याकडचे, पण बदाम होते तर मग मी बदाम घेतलेत. म्हटलं कुठून टाकावेत त्यामध्ये. आणि एक दोन मुंग्या होत्या मला खलबत्त्यावरती, एक दोन मुंग्या दिसल्या, मग त्या अगोदर क्लीन केल्या. कारण का मुंग्यांचं अधिराज्य ना कुठं कधी कसं साम्राज्य त्यांचं तयार होईल ना सांगता येत नाही. मुंग्यांचं खूप अवघड आहे, लगेचच होतात त्या, थोडंसं काही पडायचं उशीर आहे की लगेचच झालाच म्हणून समजा. तर इथं मी आता ड्रायफ्रूट्स ठेचून घेते थोडेसे, म्हणजे ड्रायफ्रूट्स म्हणजे फक्त बदामच टाकलेत मी, जास्त काही नाही टाकत आहे. आणि मग ते ठेचून घेते आणि ठेचून ते भगर भाजते या तुपात, त्याच तुपामध्ये आपण हे बदाम पण टाकून भाजून घ्यायचे, म्हणजे छान भाजल्या जातात. आणि खूप जास्त अगोदर जर टाकलं तर मग ते करपतात भगर भाजेपर्यंत. तर आता तुम्ही बघू शकता भगरीचा कलर थोडासा असा गोल्डन ब्राऊन झाला आहे. आणि त्यानंतर मग मी त्यामध्ये बदाम टाकलेले आहेत ठेचून. आणि मला असं ओबडधोबडच आवडतात खिरीमध्ये वगैरे, छान लागतात असे ओबडधोबड. ड्रायफ्रूट कटर पण आहे, पण त्याने खूप असं पावडर फॉर्ममध्ये होतात हे, आणि मग ते दिसून नाही येत नाही आणि खायला टेस्ट पण अशी दाताखाली हे कसं ओबडधोबड असल्यानं असं छान वाटतं खायला लिक्विड पदार्थामध्ये. त्यानंतर मग मी लगेचच दोन तीन विलायच्या पण सोलून घेतली आणि ते पण लगेच म्हटलं ठेचून घ्यावी. आणि इथे तुम्ही पाहू शकता भगरीचा कलर पण मस्त छान ब्राऊन होत आला आहे आपला, म्हणजे भाजत आली भगर छान. आणि मी साईडला ना थोडंसं गरम पाणी करायला ठेवलं होतं आणि मी त्या त्यासाठी ना म्हणजे भगरमध्ये अगोदर पाणी घालून घेते, कारण जास्त एवढ्या कडकडीत तुपात म्हणजे गरम ह्याच्यात जर डा डायरेक्ट दूध वगैरे घातलं तर ती फुटण्याची शक्यता असते. त्यामुळे अगोदर पाणी घालून त्याला थोडं त्याचं टेम्परेचर मेंटेन करायचं आणि मग थोड्या पाण्यात ती भगर शिजते पण छान. आणि मग त्यानंतर त्यामध्ये मी दूध ॲड करते. तर आपण पूर्ण दुधात पण करू शकतो, पण मी तुम्हाला अगोदर सांगितलंच की नाही का डायरेक्ट असं दूध टाकलं ना तर ते फुटतं गरम ह्याच्यात एकदमच एकाएकी त्याला असं शॉक बसल्यासारखं होतं, म्हणून मग ते फुटलं जातं. म्हणून मग मी अगोदर थोडंसं पाणी घातलं आणि त्यानंतर बरंचसं दूध घातलं. तर साय वगैरे नाही घातली मी, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही साय पण घालू शकता, सायने थोडासा घट्टपणा येईल आणि टेस्ट पण छान लागेल, पण मी नाही घातली साय कारण मला करायचीच थोडीशी होती आणि त्यामुळे. त्यानंतर मग आता इथं जी विलायची कुटून ठेवलेली होती ना, तर ती विलायची पण विलायचीची जी पावडर आहे ना ती पण टाकून घेते. आणि विलायचीच्या पावडरमुळं ना खिरीला एक नंबर टेस्ट येते आणि खरंच इतकी सुंदर झालेली होती ना टेस्ट, म्हणजे खिरीची टेस्ट खूप छान आली होती, म्हणजे झाली होती.
तर झालेली आहे आपली Kheer बनवून. खूप काही अवघड नाही आहे, सोपी आहे, सिम्पल. आता रेसिपी तर मी तुमच्यासोबत शेअर केलीच आहे. आणि Naivedya दाखवण्यासाठी वाटी पण घेऊन आली, याच्यातच Naivedya दाखवणार आहे. मी काय करत असते आता, समजा पहिल्या दिवशी तुपाचा Naivedya होता, तो दुसऱ्या दिवशी मी माझ्या साबुदाण्याची खिचडी, नाही साबुदाण्याची खिचडी केलीच नाही, सॉरी, माझ्या फराळामध्ये मी अजून एकदा पण म्हणजे उपवास तीन दिवस तिसरा दिवस आहे, अजून एकदा पण नाही केली साबुदाण्याची खिचडी. हे केलं होतं काल बटाट्याची भाजी, तर त्यात टाकलं होतं मी ते तूप, कारण नैवेद्याचं आहे म्हणून मग ते आपण हे नाही करू शकत, म्हणून त्यात मी ते यूज करून घेतलं. आणि कालची जी खडी साखर होती ती आज खिरीमध्ये यूज करून घेतली. आणि Kheer आहे ना आता ती एक दिवस तर पूर्ण उचलता नाही यायची आणि ती यूज पण नाही करता येणार, म्हणून मग. आणि मी पहिल्यापासून ह्याच वाट्यांमध्ये Naivedya ठेवले. पहिल्या दिवशी दिवशी पण अशीच छोटीशी वाटी होती आणि ही कालची एक खडी साखरेची तुम्हाला दिस दिसत असेल, पाणी सुटलेलं याला. आणि ही जरा त्याच्यापेक्षा थोडीशी मोठी आहे, म्हटलं Kheer त्याच्यात ठेवायला जरा मोठी आहे याच्यात, हे बघू शकता थोडीशी मोठी आहे.
तर आता Kheer Kheer उकळतीये आणि मस्त सिंपल, आवाज पण छान आला, विलायची पावडर वगैरे टाकली ना तर सिंपल आहे आणि रेसिपी सिंपल आणि सोपी आहे आणि म्हणून मग मी बनवली. तुम्ही पण बनवून नक्की <coughs> सॉरी नक्की ट्राय करून पहा, छान लागते ही Kheer. तर मी नैवेद्याला ठेवते, फटाफट Naivedya दाखवते आणि त्यानंतर मग बाकीचं पण मला काम उरकून घ्यायचे आहेत अजून.
तर या ठिकाणी आता Kheer पण उकळली, मी ह्याच्यात काढून घेते, पण नेमकं माझ्याकडनं ना कॅमेरा सेट करण्यातच चुकला, जी वाटी ना तीच दिसत नाही आहे कॅमेरामध्ये, पण मी छोट्या वाटीत Kheer काढून घेतली, पण ती खूप गरम होती ना म्हणून मला थोडा वेळ लागला तिथून तिकडे न्यायला, कारण ती खूपच गरम झाली होती वाटीसुद्धा. त्यानंतर मग मी आले इथे देवाच्या इथे, मस्त सकाळी सकाळी माळ पाणी वगैरे सगळं झालं होतं, आरतीसुद्धा आज झाली होती. आज थोडं Naivedya बनवायला उशीर झाला कारण श्रद्धा गेली होती बाहेर, तिचं बँकेत थोडंसं काम होतं आणि पिल्लूजवळ मग कुणीच नव्हतं, म्हणजे तिच्या बाळाजवळ, आणि तिचा मुलगा तर सध्या त्यांच्या घरी गेलेला आहे आणि मुलगी आहे इथं, तर मग तिला तिच्याजवळ मी दोन तास तिला कंटिन्यू नुसता झोकाच हलवत होते. आणि मग त्यानंतर Naivedya वगैरे दाखवून घेतलं, देवीचं दर्शन घेतलं. आणि आता हे तुम्हाला ह्याचा रिव्ह्यू शेअर करते ह्या दिव्याचा. मला हा दिवा फार आवडला होता, म्हणजे मी बरेच दिवसांपासून मागच्या Navratri पासून हा दिवा मी पाहते इंस्टाग्रामवर वगैरे, पण मला असं माझ्या बजेटमध्ये भेटतच नव्हता. पण मग नंतर एकदा असंच स्क्रोल करता करता मला मिशोवरती हा दिवा दिसला, तर मग मी घेतला, पण त्याची साईज खूप छोटी आली. पण मग मला तो इतका आवडला होता, मी रिटर्न नाही केला, म्हटलं ठीक आहे जाऊ दे, र रेग्युलर आपण देवाच्या इथे लावू शकतो, कारण देव देव्हारा माझा तसं पण हॉलमध्ये आहे, नंतर फॅनमुळे वगैरे दिवा बऱ्याच वेळा कमी जळतो, त्याच्यामुळे मग राहू दिला. आणि मग Navratri च्या दिवशीसुद्धा मी हा दिवा देवाजवळ लावला होता. तर तुम्ही बघू शकताय पूर्ण दिवा लिकेज आहे, म्हणजे आतमध्ये जे तेल टाकलं ना ते बाहेर सगळं तुम्हाला दिसत असेल, सगळं बाहेर पडलं. मी इवन अक्षरशः मी त्या वाटीत काढून घेतलं. दिव्याची क्वालिटी वगैरे तशी चांगली होती, काच पण त्याची छान जाडसर वगैरे होती, काचेला पण काही प्रॉब्लेम नव्हता, पितळ पण चांगलं होतं. पण बघा ना, मला इतका आवडलेला हा दिवा आणि त्यात तेल टाकलं की ती खालची डिश आहे ना त्यामध्ये सगळं उघडून ते तेल येत होतं. पण आता मला याला काहीतरी घर घरगुती जुगाड करावा लागेल आणि तो मी आता करेल, आणि तेव्हा जेव्हा करेल तेव्हा मग मी सांगेल तुम्हाला. तर तुम्ही ह्या खाली बघा डिशमध्ये किती तेल साचलं आहे आणि असं हे वाटीमध्ये काढल्याने एवढं तेल त्या डिशमध्ये साचलेलं होतं. आणि वरतून मला असे आधी जाणवलंच नाही की ते दिवा पा काय म्हणतात पाझरतोय का काय, मला समजलंच नाही, ते दिसलंच नाही पितळेवर. पण मग नंतर ते जेव्हा ती ताटली पण ओव्हरफ्लो व्हायला लागली ना, मग तेव्हा मला लक्षात आलं. मी तरी म्हणत होते की नाही का दिव्याला इतकं तेल कसं काय लागतंय, पण असो आता ह्या असा निघालेला आहे. तर चला, असाच होता आजचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.